आयोजित केली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणाची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी गंभीर दखल घेतली आहे. अशा घटना रोखण्यासाठी आणि पूर्व प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देश पवार यांनी शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना दिले आहेत. ही घटना अत्यंत संतापजनक असून लहान मुलांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं पवार म्हणाले. या घटनेनंतर राज्यातील सर्व पूर्व प्राथमिक शाळा शासनाच्या अखत्यारीत आणण्याचा निर्णय घेतला असल्याचं राज्यमंत्री पंकज भोयर यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात सूचना दिल्यात. लवकरच मसुदा तयार करून त्याला विधिमंडळाची मान्यता घेऊ, असं त्यांनी सांगितलं. बदलापूर इथे एका बालिकेवर लैंगिक अत्याचार घडल्याचं प्रकरण पुढे आलंय. या प्रकरणातल्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. व्हॅनचा परवाना देखील रद्द केल्याची माहिती त्यांनी दिली.
बदलापूर येथील एका प्री प्रायमरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत स्कूल व्हॅननी ती घरी जात असताना चुकीचे प्रकार तिच्यासोबत काही घडले. मग तिच्या आईवडिलांनी तक्रार दिल्यानंतर संबंधित व्यक्तीवर पोलीस प्रशासनाद्वारा कारवाई देखील त्या ठिकाणी करण्यात आली, त्याला अटक करण्यात आली, त्या व्हॅनचा परवाना रद्द करण्यात आला, व्हॅनवर फाईन देखील त्या ठिकाणी ठोठावण्यात आलेला आहे. परंतु शाळेवर कारवाई करायची झाल्यास अजूनपर्यंत प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अखत्यारीत असण्यासंदर्भात त्या ठिकाणी काही प्रोव्हिजन्स नव्हत्या. ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आपण साधारणतः सात आठ महिने आधी आणून दिली आणि त्यांनी तातडीनं प्री प्रायमरी स्कूलच्या संदर्भात एक नवीन कायदा तयार करण्यासाठी शासनाला सूचना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर ह्या संदर्भात कायदा तयार करून राज्यातल्या सगळ्या प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अखत्यारीमध्ये येतील.
अमरावतीमध्ये भाजपा